विनापरवाना पिस्तूल बाळगणाऱ्या गुन्हेगारास अटक, एक पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे हस्तगत. याबाबत मिळालेली माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथकास बातमी मिळाली की निलेश मांगलेकर, राहणार विठ्ठलनगर, जत हा जत येथील साखर कारखान्यामागे वजन काट्याकडे जाणारे कच्च्या रोडवर त्याचे कब्जात बिगर परवाना पिस्तूल बाळगून आहे. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन निगराणी केली असता संशयितरित्या थांबलेल्या निलेश मांगलेकर यास पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्याने त्याचे नाव निलेश मल्लिकार्जुन मांगलेकर, वय वर्ष तेवीस, राहणार विठ्ठलनगर, जत असे असल्याचे सांगितले. त्याच्या अंगझडतीमध्ये पन्नास हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्तूल व चारशे रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसे आढळून आली. याबाबत त्याच्याकडे कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. सदरचे पिस्तूल व जिवंत काडतुसे पुढील तपासकामी police head constable Amar Nalale यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपीविरुद्ध पोलीस शिपाई केरुबा चव्हाण यांनी जत पोलीस ठाणे येथे फिर्याद दा देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, police head constable Amar Nalale, Mahadev Nagne, Machhindra Barde, Daryappa Bandgar, Sandeep Gurav, Sagar Lavate, Satish Mane, Anil Kolekar, Sagar Tingre, Nagesh Kharat, police Naik Uday Mali, Sandeep Nalawade, police शिपाई केरबा चव्हाण, विक्रम खोत यांनी केली आहे.